राज्यात विधानसभा निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होणार आहे. सध्या राज्यात नवरात्र सुरू आहे आणि येत्या शनिवारी दसरा आहे. दसरा म्हटलं की राजकीयदृष्ट्या बाळासाहेबांचा शिवाजी पार्कचा दसरा, संघाचा नागपूरचा दसरा आणि बीडचा पंकजा मुंडे यांचा दसरा असे मेळावे नजरेसमोर येतात. बीडच्या नारायणगड इथंही दरवर्षी दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं खरं, मात्र तो मेळावा पारंपरिक असतो. आता मात्र बीडमध्ये सावरगाव घाट आणि नारायणगड असे दोन मेळावे राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. त्याला किनार आहे ती कोणत्याही क्षणी जाहीर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीची. राज्यात सध्या ओबीसी विरुद्ध मराठा असं राजकारण जोरात सुरू आहे. मनोज जरांगेंनी सरकारला आचारसंहितेपूर्वी ओबीसीतनं मराठा आरक्षण द्यावं अशी मागणी केली आहे किंवा तसा इशाराच त्यांनी सरकारला दिलाय. दुसरीकडे लक्ष्मण हाके जे ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करतात त्यांनी येत्या विधानसभेला मराठ्यांचे 50 उमेदवार पाडण्याची घोषणा केली. गेल्या लोकसभा निवडणुकीत युतीला एका जागेवरती मिळालेला विजय, खासकर बीडची लोकसभा हरल्यानंतर पंकजा मुंडेंसह धनंजय मुंडे आणि भाजपला जिव्हारी लागलेला पराभव पाहता ही विधानसभा काहीही केल्या भाजप किंवा महायुतीसाठी मराठवाड्यात आव्हानात्मक असणार आहे हे नक्की आहे. याचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि मराठा फॅक्टर. नारायणगडावरती यंदा मनोज जरांगे पाटील यांनी दसरा मेळाव्याला उपस्थिती लावण्याचं जाहीर केलं आणि मग अचानक नारायणगडाला प्राप्त झालेलं महत्त्व, जरांगे यांना मराठा समाजाने वर्गणीतनं हेलिकॉप्टरवरनं नारायणगडावरती आणण्याची केलेली तयारी पाहता पंकजा मुंडे यांच्यासमोर सावरगाव घाटावरती दसरा मेळावा तसा आव्हानात्मक ठरणार आहे. एकीकडे पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांची दिमाखात होणारी आणि पब्लिक सपोर्ट असणारा दसरा मेळावा. यामुळे होणार काय आहे की बीडच्या म्हणा किंवा एकंदरीत मराठवाड्याच्या नेत्यांची चांगलीच पंचायत होणार आहे. कोणता हा झेंडा घेऊ हाती असं प्रश्नचिन्ह मराठवाड्यातल्या नेत्यांसमोर आवासून उभं आहे. बरं, त्यात दोनही मेळावे साधारणपणे एकाच वेळेला सुरू होणार असल्याने एका मेळाव्याला हजेरी लावून दुसरीकडे जाणंही शक्य नाहीये. अशात पंकजा मुंडे यांना महायुतीचे लक्ष्मण पवार, भीमराव धोंडे, सुरेश धस, बाळासाहेब आजबे, नमिता मुंदडा, प्रकाश सोळंखे आणि धनंजय मुंडे अशा बड्या नेते मंडळांची साथ असेल. मात्र हे नेते सावरगाव घाटावरती गेले तर ओबीसींचे नेते असा शिक्का त्यांच्यावरती बसू शकतो, तर नारायणगडावरती गेल्यास ते मराठा समाजाचे नेते आहेत असा समज ओबीसींचा होऊ शकतो. धनंजय मुंडे यांच्या समोर तर मोठं आव्हान आहे. धनंजय मुंडे परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. इथं मराठा समाज मोठ्या प्रमाणावरती आहे. गेल्या लोकसभेला याच परळीतल्या मराठा समाजाने मोठ्या प्रमाणावरती पंकजा मुंडे यांच्या विरोधात मतदान केलं होतं. त्याचा फटका पंकजा मुंडे यांना पराभवाच्या रूपाने बसला होता. बरं, इथं आता दसरा मेळाव्याला राजकारण होतंय का, तर याचं उत्तर होय असं द्यावं लागेल. गेल्या लोकसभेपासून मराठवाड्याचं चित्र काय आहे तर ओबीसी आणि मराठा समाज यांच्यात वारं जात नाहीये. अलिखित बहिष्कार टाकल्याचं चित्र मराठवाड्यात सध्या पाहायला मिळतंय.
ओबीसींच्या आरक्षणातून मराठा आरक्षण ही जरांगेंची भूमिका आहे, तर दुसरीकडे ओबीसी आरक्षणाला धक्का लावू देणार नाही अशी ओबीसींच्या नेत्यांची भूमिका आहे. एकंदरीत या दोन समाजाभोवती विधानसभेचं राजकारण गाजणार अशी चिन्ह आहेत. मग कुठे गेला गर्जा महाराष्ट्र माझाचा जयघोष? एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी या शाहीर साबळेंच्या ओळी या दोन समाजात विरघळून गेल्याचं चित्र आहे. मग अशात निवडणुका आल्या की आरक्षणाच्या मुद्द्यावरून तेढ निर्माण करायची हा लोकसभेचा जुना उद्योग पुन्हा राजकीय पटलावरती आलाय. त्याचं राजकारण होणार आणि विजयी उमेदवार जाहीर झाले की पुन्हा एकदा हा विषय बासनात बांधला जाणार. एकसंध महाराष्ट्र, मॅजेस्टिक महाराष्ट्र, व्हायब्रंट महाराष्ट्र सध्या तरी आपापल्या सोयीनुसार राजकारण्यांनी आपापल्या दावणीला बांधलाय आणि जातीपातीच्या जुन्या खोडांना उगाळलं जात आहे असं तुम्हाला वाटत नाहीये का? जरांगे हेलिकॉप्टरमधनं येतील, पंकजा मुंडेंवरती प्रचंड पुष्पवर्षाव केला जाईल, आगामी दसरा मेळाव्यात जातीच्या राजकारणाचा काळा कोळसा उगाळला जाईल आणि हाती काहीच येणार नाही. फक्त दोन समाजात किंवा दोन गटात शक्ती प्रदर्शन होईल आणि ज्याच्याकडे गर्दी जास्त त्याचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील. सध्या वारं जरांगेंच्या बाजूने पाहताना पाहायला मिळतंय. बरं, जरांगेंनी घोषणा केली की नारायणगडाचा योग्य मान राखला जाईल आणि इथं राजकीय भाष्य होणार नाही. मात्र इथं मोठ्या प्रमाणावरती येणारा मराठा समाज कसला संदेश देणार आहे? जरांगे कोणताही पक्ष काढतील असं वाटत नसल्याचं बीडच्या पत्रकारांचं म्हणणं आहे. मात्र विधानसभेला लोकसभेसारखंच याला पाडा, त्याचा करेक्ट कार्यक्रम करा असा जुना नारा जरांगे देणार असल्याचं बोललं जात आहे. यानं महाराष्ट्रात फक्त भावनेच्या बळावरती उमेदवार निवडून येतील, पण हाती काहीही लागणार नाही आणि मराठा समाज असो किंवा ओबीसी समाज असाच विधानसभेनंतरही झुंजत राहील. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नवी व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.